नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
Maharashtra राज्यातील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करून पदनामात बदल करणे व जुनी पेन्शन योजना जशास तसे लागू करण्याबाबत 12 डिसेंबर रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचा कुटुंबासह आक्रोश मोर्चा. चौथ्या वेतन आयोगापासून लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात तफावत निर्माण झालेली आहे. 1976च्या भोळे वेतन आयोगात इतर संवर्गाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे लिपिक कर्मचाऱ्याला वेतन मिळत होते. परंतु 1986 पासून चौथा वेतन आयोग लागू झाला तेव्हापासून लिपिक कर्मचाऱ्यांचे वेतन कमी होत गेले. विभागात लिपिक कर्मचाऱ्याएवढे काम कोणत्याही संवर्गाला नाही व ते करूच शकत नाहीत. लिपिक हा कार्यालयाचा आत्मा आहे. अधिकाऱ्यांना नियमाची माहिती नसते, पण लिपिक कर्मचाऱ्यांना सर्व नियम पाहूनच सर्व संचिका सादर कराव्या लागतात. वेतनापेक्षा कितीतरी पटीने जास्त काम करूनही त्याला योग्य ते वेतन न मिळाल्याने आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात झालेला अन्याय दूर करून लिपिक कर्मचाऱ्यांना न्याय देऊन त्याच्या वेतन श्रेणीत सुधारणा करून लागू करावी व पदनामात बदल करावे. तसेच 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जशास तसे जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन देऊन या मोर्चासाठी जिल्ह्यातील लिपिक कर्मचारी मोठ्या संख्येने मोर्चात सामील होणार असून महाराष्ट्रातील शासकीय, निमशासकीय विभागातील तमाम लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी दिनांक 12 डिसेंबर रोजी आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष शरद बिराजदार यांनी केले. यावेळी संपर्क प्रमुख चंद्रकांत हवा, जिल्हाध्यक्ष सुजित कमलापुरे, जिल्हा पालकाध्यक्ष रजाक बागवान, जिल्हा समन्वयक सचिन कुलकर्णी, जिल्हा सचिव प्रवीण तट, नरेंद्र चव्हाण, हिरागीर गिरी, दीपक सावनगिरकर, विद्या पंडित, शीतल मराठे, रंजना नागरगोजे, बबिता चितलवाड, कौशल्या टिप्परसे, ज्योती चाकटे, संजय पाटीलसह मोठ्या संख्येने लिपिक बांधव व महिला उपस्थित होते.